हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, तुम्हाला एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला माझं किचन क्लीन कसं करते ते दाखवणार आहे. तर इथे मी पहिलं पाणी टाकून घेते किचनमध्ये आणि नंतर एका घासणीने आपण जी भांडी घासतो रेग्युलर त्याच घासणीने मी थोडंसं भांड्यांचं लिक्विड घेऊन छान असं शेगडी वगैरे रोजच्या रोज मी रात्रीची साफ करून घेते. घासून घेतली ना की कुठेही तेलकट डाग राहत नाही आणि साफ होते एकदम. किचनचा ओटा पण क्लीन होतो. तर त्याच्यासाठी ह्या पद्धतीने आपण घासणीने छान असं साफ करून घ्यायचं पूर्ण. आधी एवढं आपल्याला हवं तसं पूर्ण स्टाईल वगैरे किचनच्या घासून घ्यायच्या. पूर्ण शेगडी उचलून वगैरे, कारण खाली तेलकट डाग असतात, काय होतं त्यांनी झुरळ वगैरे होतात, त्यामुळं असं साफ करून घ्यायचे. शेगडी असो, आपल्या किचनच्या ओट्याची स्टाईल असो, खिडकी असो, सगळं असं या पद्धतीने घासून घ्यायचं पहिलं. आणि काय होतं ते किचकं काम करण्यापेक्षा पहिलं किचनच्या ओट्यावरचं सगळं सामान खाली काढून ठेवायचं, जेवढे जेवणाचे वगैरे भांडी असतील ती, आणि मग साफ करायला घ्यायचं. घासून घेतलं ना, कुठे रोजच्या रोज घासून घेतलं तर कुठेही कुठल्याही किचनमध्ये एवढं घाण राहणार नाही, किंवा आपण म्हणतो जसे तेलकट डाग राहतात तर नाही राहत. तर तुम्ही घासून बघा. आणि इथे मी बेसिंग पण या पद्धतीने घासून घेते. स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आपलं, जेवणाची भांडी वगैरे रात्रीची, की आपण हे असं साफ करून घ्यायचं बेसिंग वगैरे. त्याच लिक्विडने मी बेसिंग वगैरे घासून घेते. फक्त भांड्यांची घासणी म्हणजे आपण जी रेग्युलर भांड्याला वापरतो ती घासणी आपण इथे बेसिंगला किंवा किचनच्या ओट्याला वापरत नाही, तर वेगळे असते ती किचनच्या ओट्याची आणि बेसिंगची घासणी. तर या पद्धतीने घासून चांगलं लख्ख असं निघतं. काही लिक्विड कुठलं आणून लावायची गरज पडत नाही, आपल्याच लिक्विडने भांड्यांच्या घासा, इतकं छान निघतं आणि सुरेख निघतं. रोजच्या रोज क्लीन ठेवलं ना तर कुठेही चिकटपणा किंवा तेलकट डाग होत नाहीत. तर नंतर मग मी काय करते, पाण्याने भांड्यातून पाणी घेते आणि स्वच्छ असं धुवून काढते, कारण पाणी ओतल्यानंतर इतकं साफ मी ते सगळीकडे पाणी ओतून घेते, कारण पाणी ओतल्यानंतर आपण घासून झाल्यानंतर पाणी ओतायचं सगळीकडे छान असं क्लीन करण्यासाठी. पाणी ओतलं की जे आपलं कुठे साबणाचं फेस वगैरे राहिलं असेल छान होतं, कारण कापडाने पहिला पुसून नाही घ्यायचं, त्याच्यासाठी पहिलं आपण इथे पाणीच ओतून घ्यायचं, मग छान क्लीन होतं सगळीकडे. जिकडे जिकडे आपण साबण लावून घेतला आहे ना लिक्विड, तर तिथे तिथे असं पाण्याचा हात लावून छान असं चोळून घ्यायचं, जेणेकरून कुठेही साबणाचा फेस राहिला असेल लिक्विडचा तर तो निघून जातो. त्याच्यासाठी हे आपण पहिलं पाणी ओतून छान क्लीन करून घ्यायचं. म्हणजे काही झालं ना तर कुठे राहिलेलं थोडंसं अन्नाचं कलर आपण जर सुक्या कापडाने पुसायला गेलो असंच ओला करून, तर कुठेतरी कापडमधला कण तिथं राहून जातो. तर तसं न करता आपण इथे पहिलं ओलं किचनचं ओटं चांगलं धुवून घ्यायचं आणि नंतर मग एक सुका छान असं कापड घ्यायचा, त्याने शेगडी पहिली पुसून घ्यायची सुक्या कापडाने.
आणि कारण सुक्या कापडाने पुसले ना ओली शेगडी तर मस्त अशी क्लीन राहते आणि कुठेही शेगडीला डाग वगैरे राहत नाही, छान अशी होते. आणि मग इथे किचनच्या ओट्याला पण आपण त्याच कापडाने मस्त अशी पुसून याच पद्धतीने आपल्याला सुक्या कापडाने पूर्ण अशी कोरडी करून घ्यायची आहे, जेणेकरून वाळते पण लगेच. त्या ज्या स्टाईलला आपण साबण लावलं होतं, पाणी लावलं होतं, किचनचा ओटा पुसून झालं की तिकडे आपल्याला तसंच कापड ओला करून नंतर फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही तेलाचे डाग उरले असले ना तर ते निघून जातात. आणि पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आपण क्लीन केल्यानंतर एवढं मस्त असा किचनचा ओटा दिसतो. पहा कुठ पहा किती मस्त असा किचनचा ओटा दिसतोय.